शहरासह विविध ठिकाणी सुरू असलेल्या विकास कामांमुळे मोठ्या प्रमाणात झाडांची कत्तल करण्यात आली आहे. त्यामुळे शहरातील हरितपट्टा हरवत असल्याची टीका पर्यावरण प्रेमींकडून पालिकेवर होत आहे. त्यामुळे शहरातील पर्यावरणाचा समतोल टिकवण्यासाठी महामार्गाच्या कडेला तसंच दुभाजकांमध्ये बांबूंची लागवड करण्याचा निर्णय वृक्ष प्राधिकरण विभागानं घेतलाय. ठाणे महापालिका क्षेत्रात विविध विकास कामांमध्ये बाधित झाडांची बेसुमार तोड करण्यात आली आहे. यामुळे शहरातील पर्यावरणाचं बिघडत असलेलं संतुलन राखण्यासाठी पालिकेच्या वृक्ष प्राधिकरण विभागानं विविध उपाययोजनांवर भर दिलाय. त्यानुसार जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्तानं ठाणे महापालिकेनं उपमुख्यमंत्री हरित ठाणे या अभियानाअंतर्गत वर्षभरात दोन लाख वृक्ष लागवडीचा संकल्प केलाय. याच अनुषंगानं ठाणे तसंच घोडबंदर भागातील महामार्गाच्या रस्त्यालगत तसंच दुभाजकांमध्ये बांबूंची लागवड करण्याचा निर्णय वृक्ष प्राधिकरण विभागानं घेतलाय. ठाणे आणि मुंबई शहराच्या वेशीवर बांबूंची झाडं लावण्यात येणार आहेत. यामध्ये आनंदनगर ते कोपरी पूल, माजिवडा रस्ता तसंच गायमुख परिसराचा समावेश आहे. काही ठिकाणी रस्त्याच्या कडेला तीस फुटी तर दुभाजकांमध्ये सात ते आठ फुटी बांबूंच्या हिरव्या भिंती उभारल्या जाणार आहेत. ठाणे शहरात मोठ्या प्रमाणात विकास कामं सुरू असल्यामुळे या ठिकाणी खोदकामातून निघणाऱ्या मातीची वाहतूक करताना डंपर चाकाला लागून चिखल रस्त्यावर पसरत आहे. तसंच वाहतूक करताना माती रस्त्यावर पडत आहे. त्यातच पाऊस पडत असल्यानं रस्त्यावर मोठ्या प्रमाणात चिखल तयार होतोय. त्यामुळे प्रामुख्यानं दुचाकीसह इतर वाहन चालकांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होऊन प्रवास करणं जिकरीचं होतं. ही बाब याआधीच प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिली होती, परंतु प्रशासन मात्र कुठलीही कारवाई न करता बघ्याची भूमिका घेत आहे. यामुळे पुन्हा एकदा राजलक्ष्मी डेव्हलपर या विकासकाकडून कोलशेत रोड येथील रहदारीच्या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात चिखल पसरवण्यात आलाय. नागरिकांना याचा त्रास होत असताना तो साफ देखील करण्यात येत नाही. त्यामुळे प्रशासन एखादा अपघात अथवा जीवितहानी होण्याची वाट पाहत आहे का, असा सवाल ठाणे काँग्रेसचे प्रवक्ते राहुल पिंगळे यांनी उपस्थित केलाय.
आत्ता आम्ही कोलशेतवरून एका कार्यक्रमावरून आम्ही रस्त्याने येत होतो. या रस्त्याच्या दोन्ही बाजूला अनेक विकास कामं चालू आहेत, परंतु मागे ज्या विकासकाच्या माध्यमातून काम चालू आहे, तुम्ही बघत असाल की कशा पद्धतीने चिखल, पूर्ण हा रस्ता या ठिकाणी चिखलमय झालेला आहे.
आम्ही सातत्याने याबाबत आवाज उठवतोय. प्रशासनाला आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे, शहर विकास विभागाला या ठिकाणी पत्र दिलेली आहेत. खरं तर पावसाळ्यामध्ये अशी विकास कामं ज्या ठिकाणी चालू आहेत त्यांना नॉर्म्स दिलेले आहेत की गाड्या बाहेर काढताना त्यांची चाकं पण त्या ठिकाणी धुतली गेली पाहिजेत. पण तो दुर्दैव बघा की पूर्ण रस्ता चिखलमय झालेला आहे. मागे दोन तीन शाळा आहेत, आता शाळा सुटताना त्या ठिकाणी गर्दी होती आणि बरेचसे पालक त्या ठिकाणी टू व्हीलरवरून आपल्या पालकांना न्यायला आलेले होते. आणि अशा या चिखलावरती जर पाऊस पडला तर ती वाहनं घसरण्याची जास्त भीती त्या ठिकाणी आहे. खरं तर अशा ठिकाणी घनकचरा विभाग असेल किंवा महानगरपालिकेचा शहर विकास विभाग असेल या ठिकाणी पाहणी केली पाहिजे आणि यांच्यावरती कारवाईची भूमिका घेतली पाहिजे. आणि अशी खोदकामं ज्या ठिकाणी चालू आहेत किंवा मान्सून काळामध्ये तरी त्यांच्यावरती बंदी आणली पाहिजे की जेणेकरून याचा त्रास हा ठाणेकर नागरिकांना भोगावा लागणार नाही. परंतु ही विकास कामं करणारे मोठमोठे विकासक आहेत किंवा मोठमोठे राजकारणी यामध्ये भागीदार आहेत, त्यामुळे यांच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं जातं असा आमचा आरोप आहे. आणि याचा त्रास हा कुठेतरी ठाणेकर नागरिकांना भोगावा लागतोय. परंतु आमचा प्रशासनाला इशारा आहे की तुम्ही लवकरात लवकर की गांभीर्याने हा विषय घ्या आणि ज्या ज्या ठिकाणी विकास कामं चालली आहेत त्यांच्यावरती ठोस कारवाईची भूमिका घ्या की जेणेकरून याचा त्रास हा ठाणेकर नागरिकांना सोसावा लागणार नाही.
ठाणे शहरात महिला प्रवाशांसाठी महिला विशेष बस सेवा सुरू असली तरी प्रत्यक्षात महिलांना ही बस पकडण्यासाठी अक्षरशः तारेवरची कसरत करावी लागते. शहरातील प्रचंड वाहतूक कोंडी, अपुरी बस संख्या आणि वेळेवर न धावणाऱ्या बसेस यामुळे महिला प्रवाशांना दररोज त्रास सहन करावा लागतोय. सकाळ आणि सायंकाळच्या गर्दीच्या वेळेत महिला विशेष बस फारशा वेळेवर पोहोचत नाहीत, त्यामुळे अनेक महिला धावत पळत बस पकडताना दिसून येतात. काही वेळा जागा मिळवण्यासाठी चढाओढ तर काही वेळा थांब्यांवरच बस न थांबवण्याच्या घटना घडत आहेत. नागरिक आणि महिला प्रवाशांचा स्पष्ट सूर आहे की महिला विशेष बस सेवेची संख्या वाढवण्यात यावी, वेळेचं काटेकोर पालन व्हावं आणि वाहतूक कोंडीमुळे होणाऱ्या विलंबावर उपाययोजना कराव्यात. या संदर्भात अनेकांनी ठाणे परिवहन प्राधिकरणाकडे निवेदन दिलं असून अद्याप ठोस उपाय झाले नाहीत. फक्त महिला बस आहे म्हणून समाधानी नाही, तर ती वेळेवर आणि पुरेशा प्रमाणात धावली पाहिजे अशी मागणी ठाण्यातील महिला प्रवाशांनी केली आहे.
त्रास तर भरपूर होतो, कारण अर्धा पाऊण तास तर असंच जातं. त्याच्यानंतर ट्रॅव्हलिंगमध्ये अर्धा तास, म्हणजे एक दीड तास असंच जातं.
कुठून येता तुम्ही ठाण्यामध्ये?
दिव्यावरून.
आणि दिव्यावरनं ठाण्यात पोहोचायला किती वेळ लागतो?
दिव्यावरून ठाण्यात पोचायला वीस मिनिटं.
आणि ठाण्यातनं तुमच्या ठिकाणी कामावर जाण्यासाठी किती वेळ लागतो?
पाऊण तास जातात.
पाऊण तास जातो. बसेस वाढवल्या पाहिजे, बसेस कमी आहेत.
बसेस वाढवल्या पाहिजे, कारण ट्रॅफिक पण खूप असतं, त्याच्यामुळे बस बसेसचा प्रॉब्लेम होतो.
जातो.
भरपूर त्रास आहे बाबा, वैताग येतो ट्रॉफिकला, भरपूर त्रास.
काय वाटतं, प्रवाशांना किती त्रास होतो, तुम्हाला किती त्रास होतो?
आम्हालाही त्रास आहे, प्रवाशांनाही त्रास आहे, काय करणार.
कुठल्या रूटला चालते आपली गाडी आणि किती कुठे कुठे ट्रॅफिक लागते?
बारा नंबर. मेन माजीवडा, कापरवाडी, आणि वडवलीला.
वडवलीला.
हो.
दररोजची परिस्थिती असते?
रोजची रोजची परिस्थिती आहे.
असं जर गेलं तर किती वेळ लागतो जायला, जर रोड खुल्ला असेल तर?
रोड खुल्ला राहिला तर जादा जादा चाळीस ते पंचेचाळीस मिनिटात गाडी जाते.
आणि ट्रॅफिक असेल तर?
एक दीड तास.
दीड तास जातो. काय वाटतं, ट्रॅफिकसाठी काय उपाययोजना केल्या पाहिजेत वाहन चालक म्हणून?
केली पाहिजे आता काहीतरी सुविधा, आम्हालाही त्रास आहे, काय करणार.
ट्रॅफिक असते दररोज आणि बस पण मिळत
आजकाल विद्यार्थी पालकांचं कमी शिक्षकांचं ऐकतात, तेव्हा संस्कारासोबतच दैनंदिन शिक्षणात शिक्षकांनी विद्यार्थ्यांना वाहतूक नियमांचे धडे दिल्यास रस्ते अपघातांमध्ये घट होईल असं आवाहन ठाणे प्रादेशिक परिवहन अधिकारी हेमांगिनी पाटील यांनी केले. छत्तीसाव्या रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत रस्ता सुरक्षा जनजागृतीपर चित्रकला स्पर्धेत ठाणे आणि वापी येथील सुलोचना देवी सिंघानिया शाळेतील सर्वाधिक अकरा हजार नव्वद विद्यार्थ्यांच्या सहभागासाठी the western India automobile असोसिएशनची इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये नोंद झाली. या विक्रमाचं प्रमाणपत्र वितरण आणि सन्मान सोहळा गुरुवारी सिंघानिया शाळेत पार पडला. यावेळी चित्रकला स्पर्धेतील सत्तर विजेत्या विद्यार्थ्यांचाही गौरव करण्यात आला. यावेळी हेमांगिनी पाटील यांनी वाहतूक नियम शिकवण्यात शाळा आणि शिक्षकांची महत्त्वाची भूमिका अधोरेखित केली. यावेळी इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्सच्या श्रीमती कश्मीरा शाह, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी रोहित काटकर, वेस्टर्न इंडियाचे अध्यक्ष नितीन डोसा, रेमंडच्या सीईओ एस एल पोखरणा, सिंघानिया शाळेच्या प्राचार्या रेवती श्रीनिवासन आदींसह शिक्षक वर्गही उपस्थित होता. ठाणे महापालिका चषक एकतीसाव्या वर्ष मॅरेथॉनचं रविवारी दहा ऑगस्ट रोजी आयोजन करण्यात येत असल्याची घोषणा ठाणे महापालिकेचे आयुक्त सौरभ राव यांनी केली आहे. तिसावी वर्ष मॅरेथॉन स्पर्धा दोन हजार एकोणीस मध्ये झाली होती. आता सहा वर्षांनी पुन्हा देश-विदेशातील मॅरेथॉनपटूंसह ठाणेकर नागरिक या मॅरेथॉनमध्ये मोठ्या उत्साहानं सहभागी होऊ शकणार असल्याचं प्रतिपादन आयुक्त सौरभ राव यांनी केले. ठाणे महापालिका चषक एकतीसावी वर्षा मॅरेथॉन ही ठाण्यासाठी अत्यंत प्रतिष्ठेची मॅरेथॉन आहे. सहा वर्षाच्या खंडानंतर ही मॅरेथॉन होत असल्यानं सर्व विभागांनी उत्तम समन्वय साधून ही मॅरेथॉन यशस्वी करावी. गेल्या सहा वर्षात शहराच्या रचनेत पायाभूत सुविधांमध्ये बदल झालाय हे लक्षात घेऊन सर्व मॅरेथॉन मार्गांचं नियोजन करावं असंही आयुक्त राव यांनी नमूद केलंय. सर्व महापालिका अधिकाऱ्यांनी या मॅरेथॉनमध्ये सहभाग घ्यावा असे निर्देश आयुक्त राव यांनी दिले. तसंच त्यासाठी आतापासूनच जरुरीला तयारीला लागावं असंही आयुक्त राव यांनी सांगितलं.
या मॅरेथॉनचं आयोजन ठाणे महापालिका आणि ठाणे जिल्हा ॲथलेटिक्स असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमानं होत आहे. असोसिएशनच्या सूचनेनुसार एकूण दहा लाख अडतीस हजार नऊशे रुपयांची पारितोषिकं, चषक आणि पदकं असणार आहेत. प्रत्येक गटातील प्रथम विजेत्यास एक लाख रुपयांचं पारितोषिक दिलं जाणार आहे. तर प्रत्येक गटात प्रथम दहा विजेत्यांना पारितोषिकं आणि चषक देण्यात येणार असल्याचंही आयुक्त राव यांनी जाहीर केलं.